अगदी बरोबर आहे. आज काँग्रेसमधून महत्वाची अपडेट अशी आहे की रोहन सुरवसे पाटील युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस यांनी राजीनामा दिलेला आहे. या अगोदर आपण बघितलं असेल की काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी राजीनामा दिलेला होता. त्यापूर्वी रवींद्र धंगेकरांनी राजीनामा दिला. काँग्रेसला जी गळती लागलेली आहे ती काही थांबताना दिसत नाही. थोपटेंच्या पाठोपाठ आता रोहन सुरवसे पाटील यांनी देखील काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे आणि काँग्रेसला जी गळती पुणे जिल्ह्यामध्ये लागलेली आहे ती या निमित्तानं पुन्हा एकदा अधोरेखित होताना बघते. संग्राम थोपटेंनी आज जो मेळावा बोलावलेला आहे त्यामध्ये पुढची नेमकी दिशा काय असणार आहे ती कार्यकर्त्यांसोबत बोलून ते ठरवणार आहेत. 11 वाजता भोरमध्ये हा मेळावा जो आहे संग्राम थोपटेंचा तो सुरू होईल आणि आज एकीकडे संग्राम थोपटे त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीची दिशा ठरवताना आजच्याच दिवशी आणखी एक काँग्रेसमधून मोठा राजीनामा समोर आलाय, तो रोहन सुरवसे पाटील यांचा, ज्यांनी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस पदाचा राजीनामा दिलाय. उत्सुकता ही आहे की रोहन सुरवसे पाटील येत्या काळात कोणत्या पक्षात पक्षप्रवेश करणार आणि याच्याही पेक्षा महत्वाचं की काँग्रेसमध्ये इतकी सगळी गळती लागलेली असताना हर्षवर्धन सपकाळ जे कालच पुणे दौऱ्यावर येऊन गेले, त्यांनी देखील आढावा घेतला, त्यांनी देखील अनेकांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, पण यात कुठेही त्यांना यश येताना दिसत नाही. आणि आणखी काँग्रेसमधून काही या पाठोपाठ राजीनामे होऊ शकतात अशी देखील शक्यता जी आहे ती पुणे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळामध्ये दिसते आहे. आणखी काँग्रेसमधून किती जणांचे राजीनामे होणार हेही पाहणं महत्वाचं ठरेल. मात्र आज जे आपण पाहतोय की रवींद्र धंगेकरांनी राजीनामा दिला, त्यानंतर माजी आमदार संग्राम थोपटेंनी राजीनामा दिला आणि आता पुन्हा एकदा काँग्रेसचे युवक प्रदेश सरचिटणीस रोहन सुरवसे पाटील यांनीही राजीनामा दिलेला आहे.